मनुष्य जन्माला आल्यानंतर ज्ञान आणि भक्ती प्राप्त करण्यासाठी हे जीवन व्यतीत करावं, त्या संदर्भातली ओवी आहे अध्याय नंबर वीस, ओवी नंबर एकशे पस्तीस. देव म्हणतायत, स्वर्ग नरक इहलोक यांची प्रीती सांडुनी देख, साधावे गा आवश्यक ज्ञान चोख का निजभक्ती. स्वर्ग, नरक किंवा मृत्युलोक यांची प्रीती सोडून द्यावी आणि ज्ञान भक्ती प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करावे, हेच मनुष्य जीवनाचं सार आहे. कारण स्वर्गसुख भोगल्यानंतर परत त्या व्यक्तीला मृत्युलोकात यावंच लागणार, किंवा नरकात जाऊन दुःख जरी भोगले तरी परत त्या व्यक्तीला मृत्युलोक म्हणजे पृथ्वीवर यावंच लागणार. मृत्युलोकात असून सुद्धा या भौतिक जगामध्ये जर आसक्त झाले तर पुनरपि जन्मम पुनरपि मरणम पुनरपि जठरे जननी शयनम, म्हणजे जन्ममरणाच्या चक्रामध्ये नेहमीच अडकून राहावं लागणार. म्हणून देव सांगतायत की स्वर्ग, नरक किंवा मृत्युलोक ह्या तिन्हींवर प्रीती करून सुद्धा त्या निर्गुण निराकार परब्रह्माची प्राप्ती होत नाही. म्हणून देव म्हणतायत की त्या निर्गुण निराकार परब्रह्माच्या प्राप्तीसाठी ज्ञानाची उपासना करा, ज्ञानासाठी प्रयत्न करा. एकदा का ज्ञान प्राप्त झालं तर तुमची देहबुद्धी नष्ट होईल, वासना कमी होतील, वासना नष्ट होईल. दुसरा, निजभक्तीसाठी प्रयत्न केला पाहिजे. एकदा का तुमचं प्रेम देवावर जडलं, भक्तीने निर्गुण निराकार परब्रह्माशी एकरूप होण्याचं जर तुमचं कार्य सिद्धीस गेलं तर तुम्ही चिरंतन सुखाला प्राप्त करू शकता. स्वर्ग सुख टेम्पररी आहे, नरकाचं दुःख टेम्पररी आहे, मृत्युलोकातलं सुख टेम्पररी आहे, पण जे ईश्वराचं सुख आहे, जे देवाचं सुख आहे, ते मात्र परमनंट सुख आहे. सच्चित आनंद स्वरूप परमनंट शाश्वत सुखाच्या प्राप्तीसाठी ते आपण प्रयत्न केले पाहिजे. त्यासाठीच ज्ञान, भक्ती आणि वैराग्य या तीन गोष्टींसाठी निरंतर धडपड आपण प्रत्येकाने मनुष्य जीवनात आल्यावर करावी, जे कधीही वाया जाणार नाही. या जन्मात जर ज्ञानप्राप्ती केली तर ते पुढच्याही जन्मात कामी येते, या जन्मात जर भक्ती केली ते पुढच्याही जन्मात कामी येते. म्हणून जे शाश्वत कामी येणार आहे अशा ज्ञान, भक्ती आणि वैराग्यासाठी आपण नेहमी धडपड करा, हेच या ठिकाणी देव सांगत आहे.